Pune महानगरपालिकेकडून आज पादचारी दिन हा साजरा केला जातोय. खरं तर पुण्याचा जुना ईस्ट वेस्ट रोड आहे, लक्ष्मी रोड हा या जवळपास 100 वर्षांहून जुना रोड आहे आणि याच रोडवरती अनेक मोठमोठी दालनं आहेत कपड्यांची, दागदागिन्यांची आणि इतर वस्तूंची आणि पुणेकर आणि पुण्यातील बाहेरचे लोक या ठिकाणी खरेदी करायला येतात. मात्र वर्षभर हा याच्यामध्ये वर्दळ असते ती वाहनांची आणि जे काही स्टॉल लागतात त्यांची. खरं तर जे काही फुटपाथवर जे काही स्टॉल लागतात ते खरं तर आज मेन लक्ष्मी रोडच्या मध्यभागी रस्त्यावरच लावलेले आहेत, त्याच्यामुळे पादचाऱ्यांना अडथळा होतो आणि पालिकेने आज पादचारी दिन साजरा करतंय, लोकांना चालता यावं आणि आज स्टॉल देखील लागलेत मध्ये.
नाही, हा उपक्रम एकदम स्तुत्य आहे. मी पुणेकर नागरिक म्हणून महिन्यातनं एकदा असा उपक्रम केला तर पुणेकरांच्या दृष्टीने आणि सर्व व्यापारी संघटना जी इथे जी काय फळ विक्रेते आहे सर्व लोकांच्या दृष्टीने हा उपक्रम फार सुरेख आहे.
काय वाटतं आज डायरेक्ट तुम्ही फुटपाथवरून डायरेक्ट मेन रस्त्यावर तुम्हाला आज स्टॉल लावता येतोय,
हो, आज एक दिवस हा चांगला वाटतोय की परत सगळ्यांना परत फिरता पण येतं, सगळे लोक मोकळेपणे फिरू शकतात, का हडताळ नाही, गाडी येत नाही रस्त्याला, काय नाही, लोक बिंदासपणे फिरतात, काय वाटत नाही त्यांना भीती भीती.
मग फुटपाथवर काय भीती होते?
फुटपाथवर ना कसं फुटपाथवर राहायला चालत राहतात. मग आता आज जरा वेगळं वाटतं ना बागेत फिरल्यागत, म्हणून आज हे चांगलं दिवस आहे, बाकी काय नाही.
मी देशपांडे प्रकाश, मी या वॉकिंग प्लाझामध्ये पहिल्यांदाच येतोय, पण छान वाटलं की मुक्तपणे लक्ष्मी रोडला मला वाटते गणपती मिरवणुकीनंतर पहिल्यांदाच चालता येते असं वाटतंय. छान वाटतंय. सगळे विक्रेते फुटपाथ मुक्त मोकळे झाले, छान वाटलं. सगळे विक्रेते खरेदीदारांना मोकळेपणाने खरेदी करता येते, छान वाटते. आणि मुख्य म्हणजे मुलांसाठी जो कार्यक्रम राबवला इथं हा फार सुंदर आहे की त्यांच्या क्रिएटिव्हिटीला चान्स मिळाला. हा अतिशय उत्तम कार्यक्रम झालेला आहे.
काय तरी खरेदी केली की नाही? आज लक्ष्मी रोड मोकळा मिळालाय, हा
हो, करतायत आता खरेदी, आता बघायचं सगळं, आत्ता चालू आहेत खरेदी करायची आता.
सहकुटुंब बाहेर पडलाय, काही महागाई वगैरे जाणवते की नाही?
हो. जाणवते की महागाई आहेच आहे.
आज खरेदी,
आज बघायचं ना आता काय काय मिळतंय काय काय नाही ते बघायचं आता.
आज फुटपाथचे सगळे स्टॉल हे मुख्य रस्त्यावर आहेत, त्यामुळे फुटपाथ
फुटपाथ श्वास घेता येतो पादचाऱ्यांना मोकळेपणाने, ते महत्वाचं आहे.
ठिकाणी विविध संस्थांनी वेगवेगळ्या पुण्यातल्या जो काही लक्ष्मी चौक आहेत तिथे देखील ह्या चालण्याचा आनंद घेतला आहे, सहभाग घेतला आहे. अनेक खेळांचं देखील या ठिकाणी आयोजन केलं आहे पालिकेकडून. मात्र विशेष म्हणजे जे फुटपाथ जे काही स्टॉल आहेत ते आता पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये लक्ष्मी रोडवरती आलेले आहेत आणि पादचारी देखील तिथे खरेदीचा आनंद घेत आहेत.